संघर्ष समितीची आज मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीची आज महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी बोलवण्यात आलेली होती. टिपटॉपा देशमुख यांच्या ठिकाणी आज ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते न्यायालयीन लढा असेल, अप्पर तहसील कार्यालयाचा लढा असेल आणि विशेष करून येणारी विधानसभा निवडणूक असेल याच्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली. या बाबतीमध्ये अप्पर तहसील कार्यालयामधली जी तीन गावं वगळली त्याच्या संदर्भामध्ये ज्या बचाव संघर्ष समिती स्थापन होण्यापूर्वी चरणराज चौरे असतील, विजयराज डोंगरे असतील यांच्याकडून समिती स्थापन होण्यापूर्वी काही पत्र देण्यात आली होती की बाबा हे आमचं मंडळ वगळा म्हणून, आणि त्याचा आधार घेऊन प्रशासनानं ती तीन गावं हायवेच्या पलीकडची म्हणून वगळली. त्याच्यातून काही समज गैरसमज जे निर्माण झाले होते ते समज गैरसमज हे दूर झालेले आहेत आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांचा जो या लढ्याला पाठिंबा आहे त्यांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम होऊ नये याच्याकरता आज या ठिकाणी विजयराज डोंगरे उपस्थित होते, चरणराज अजून इथं उपस्थित आहेत. सगळ्यांनी त्या ठिकाणी या आमच्या संघर्ष समितीमध्ये एकोपा असल्याचं त्या ठिकाणी प्रदर्शन दर्शन जे काय आहे ते झालेलं आहे. प्रत्येकाची भावना एकच आहे की ते तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे आणि त्याच्यावर संघर्ष समिती ठाम आहे. नंतर संघर्ष समिती स्थापन झाल्यानंतर हे सगळ्यांनी मिळून विजय चरणराज सकट हे तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे. याच्याकरता मानाजी बापू असतील, चरणराज असतील, विजयराज असतील, ज्यांनी आधी काही पत्र वेगळी दिली असली तरी सुद्धा सग ते कार्यालयच रद्द झालं पाहिजे या भूमिकेशी त्यांनी ठामपणा दाखवलेला आहे आणि ते आज आमच्या सगळ्यांच्या सोबत आहेत. मध्यंतरी मोहोळ तालुका संघर्ष समितीमध्ये त्याचा फूट पाडायचा प्रयत्न आहे आणि मग असंच व्हायला लागलंय, ह्याला कुठलं तरी काम मिळालंय अशा चर्चा चाललेल्या आहेत. तर प्रत्येक जणाचा आपापला व्यवसाय आहे. जी काही कामं वगैरे कुठली असतील तर ती पाच पाच सहा सहा महिन्यापूर्वीची आहेत, आजची नाही. त्याची प्रक्रिया सहा महिन्यापूर्वी आहे, त्यांनी डिपॉझिट तवाच भरलेली आहे ती. त्यामुळं त्याच्या संदर्भात कुणीतरी त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून संभ्रम जनतेचा निर्माण करतंय तर तसा अजिबात होण्याचं कारण नाही. दुसरी बाब, न्यायालयीन पातळीवर सोमेश क्षीरसागर असेल, हिंदराव देशमुख असतील, अजून आमचे लिगलमध्ये काम करणारी इतर काही मंडळी आहेत, आमचा संतोष अण्णा असेल, हे सगळे त्या ठिकाणी न्यायालयीन पातळीवरची बाजू सांभाळत आहेत. न्यायालयामध्ये पुढची सव्वीस तारीख पडलेली आहे आणि न्यायालयानं अत्यंत महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी एक आदेश केलेला आहे. जरी तहसील कार्यालयाची निर्मितीचा आदेश झाला असेल, जरी त्यांनी उद्घाटन केलेलं असलं तरी सुद्धा न्यायालय कधीही ते निर्मा हे तहसील कार्यालय रद्द करू शकतं अशा पद्धतीची त्या ठिकाणी न्यायालयानं नमूद केलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की हा निर्णय जो आहे तो न्यायालयाच्या अधीन आहे, न्यायालय निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे उद्या अजून त्यांनी काय त्यात पुढं केलं, प्रक्रिया चालू केली त्याच्यामध्ये, तरी सुद्धा सध्याचं निर्माण झालेलं अप्पर तहसील कार्यालय अनगर हे जे आहे ते न्यायालय निर्णयाच्या अधीन आहे. त्यामुळं याच्या संदर्भातला हा तहसील कार्यालय अप्पर तहसील कार्यालय अनगरच्या विरोधातला लढा हा जो आहे ते अधिक निर्धारानं लढण्याचं आमचं सर्व समितीचं त्या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. आणि त्याचबरोबर या संघर्ष समितीच्या निमित्तानं मोहोळ तालुक्यातली जनता या निर्णयाच्या किती विरोधात आहे याच्याकरता म्हणून मगाशी दीपक मेंबरां मेंबरनी एक संकल्पना मांडली की संपूर्ण मोहोळ तालुक्याचा एक भव्य असा मेळावा सं मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित करण्याचं ठरलंय. लवकरच त्याची तारीख, स्वरूप, वेळ, ठिकाण हे आपल्याला कळवण्यात येईल. संघर्ष समितीचे काम करणारे हे जे आहेत हे सगळे प्रमुख लोक जरी असले तरी मोहोळ तालुक्याची जनता हीच खरी संघर्ष समिती आहे. मोहोळ तालुक्यातली या लढ्यामध्ये आम्हाला पाठिंबा देणारी सर्वसामान्य जनता, नागरिक हे या संघर्ष समितीचे खरे सदस्य आहेत, हे या निमित्त ठिकाणी विशेष करून नमूद करायचं आहे. दुसरा भाग जो आहे तो या संघर्ष समितीचा मूळ जे आहे हे अशा पद्धतीचं निर्णय होण्याचं मूळ कशात आहे, तर ते मूळ आहे सत्ताधारी असलेल्या आमदाराच्या मध्ये आहे. या ठिकाणी असलेले आमदार म्हणजे राजन पाटील आणि त्यांच्या परिवाराचे पुरस्कृत असलेले जे आमदार यशवंत माने आहेत, यशवंत माने निमित्त आहेत, परंतु मूळ जे आहेत ते राजन पाटील पुरस्कृत उमेदवार आणि त्यांच्या हातामध्ये आमदार असल्यामुळं अशा पद्धतीचे जुलमी निर्णय ह्या मोहोळ तालुक्याच्या जनतेवर बळजबरी करून लादले जात आहेत. आणि तो मोहोळ तालुक्याचा जे अन्यायाचं जे मूळ आहे ते त्यांच्या असलेल्या आमदारकीमध्ये आहे. त्यामुळं राजन पाटलाचा कुठलाही उद्याच्या विधानसभेचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला पराभूत करण्याच्या करता मोहोळ तालुका संघर्ष समितीने एकमत केलेला आहे आणि तसा निर्धार केलेला आहे. मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीनं सर्वसंमतीनं एकास एक उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून कदाचित ते जर उद्या घड्याळाच्या चिन्हावर लढणार असतील आणि समोर समजा उद्याच्याला कुठल्या पक्षाचा उमेदवार असेल तो एकच ज्याच्याकडे असेल त्याचा प्रचार होईल. उद्या राजन पाटील उद्या तुतारीत गेले तर तुतारीच्या विरोधात प्रचार होईल. मग इथं तुतारीचे सुद्धा काही पदाधिकारी आहेत, मी घड्याळाचा स्वतः आहे, पण ते जर घड्याळाच्या ह्याच्यावर असतील तर त्यांच्या राजन पाटलाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये उमेश पाटील आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी असतील. आणि जर उमेदवार तुतारीत असेल तर त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा उमेदवार जर तुतारीचा असेल तर त्याच्या विरोधामध्ये जो कुठला पक्ष उतरेल त्याच्या बाजूने सगळे एकत्रितरित्या जमा होतील. आणि मुद्दा एकच आहे, एकच गोष्ट अधोरेखित आम्ही केलेली आहे सगळ्यांनी, या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दोन पक्ष आहेत विधानसभेसाठी, एक म्हणजे राजन पाटील पक्ष आणि दुसरा पक्ष आहे तो मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती पक्ष.
हे दोन पक्ष आहेत आणि त्यामुळं ही लढाई या दोन पक्षामध्येच फक्त होणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की जो आमचा पक्ष आहे तो सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा, मोहोळ तालुक्याची लोकशाही आणि स्वातंत्र्य वाचवण्याचा, सर्वसामान्य माणसाचं व्यक्ती स्वातंत्र्य वाचवण्याचा, आमच्या आया बहिणी यांच्यावरचा अन्याय अत्याचार घालवण्याचा याच्याकरताचा हा लढा आहे. आणि मोहोळ तालुक्याच्या पुढच्या जनतेच्या सात पिढ्याच्यावर जे अन्याय अत्याचार होणार आहे तो होऊ नये याच्याकरताचा हा लढा आहे. हा राजकीय लढा नाही, हा राजकीय पक्षांचा लढा नाही, हा राजकीय व्यक्तींचा पण लढा नाही, तर हा मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता विरुद्ध जुलमी राजवट असा हा लढा आहे. आणि त्यामुळं जुलमी राजवट उद्ध्वस्त करण्याच्या करता मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता एकवटली आहे. आम्ही सगळे फक्त निमित्त मात्र आहोत. सर्वसामान्य जनता ही केंद्रीभूत आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातली सर्वसामान्य जनता ही केंद्रीभूत आहे आणि एक दुसऱ्या बाजूला जुलमी राजवट आहे, ती उद्ध्वस्त करणं एवढाच आमचा उद्देश आहे. ही परिवर्तनाची लढाई आहे आणि हे परिवर्तन करण्याचा निर्धार आणि निर्णय आजच्या मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या बैठकीमध्ये झालेला आहे. त्या बैठकीमध्ये सर्व मान्यवर प्रमुख लोक आहेत, सर्व पक्षाचे लोक आहेत, ते सगळेजण या ठिकाणी उपस्थित होते. नावं जे आहेत ते व्यक्तिशः तुम्हाला तपशिलामध्ये आता इथं सांगत नाही, कारण आमची जवळपास तीस पस्तीस लोकांची समिती आहे, ती सगळी नावं तुम्हाला द्यायची व्यवस्था होईल. याच्या पलीकडे जाऊन मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या सदस्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होईल. विशेष करून मला मोहोळ तालुक्यातल्या सर्व आमच्या समितीच्या वतीनं आपल्याला सांगायचं आहे, तालुक्यातल्या जनतेने अशा पद्धतीच्या कुटील बातम्यांवर, होडील बातम्यांवर, अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नये. त्याचं कारण असं आहे की या जुलमी राजवट राबवणाऱ्या नेत्यांची आतापर्यंतची ही हातोटी राहिलेली आहे की समोरच्यांमध्ये फूट पाडायची, संभ्रम निर्माण करायचा. त्यांनी आम्हाला कुत्र्याच्या छत्र्या म्हटलं, त्यांनी आम्हाला वारुळातल्या मुंग्या म्हटलं, परंतु कुत्रा असला तरी सुद्धा आम्हाला कुत्रा समजलं, आमची काही म्हणणं नाही, तो इमानदार प्राणी आहे आणि प्रामाणिक आहे. आणि तुम्ही मोहोळ तालुक्यातल्या जनतेबरोबर गद्दारी केलेली आहे, तुम्ही बेईमान आहात, त्यामुळे तुम्हाला कुठल्या प्राण्याची उपमा द्यायची बापू? तो लबाड कोल्हा आहे, राजन पाटील हा लबाड कोल्हा आहे. आम्हाला कुत्रा म्हटलं तरी चालतंय, कारण आम्ही इमानदारीचं प्रतीक आहे कुत्रा म्हणजे, पण तो लबाड कोल्हा आहे आणि ह्याला मोहोळ तालुक्याने पुरतं ओळखलेलं आहे. त्यामुळं त्याचा बंदोबस्त करण्याच्या करता ही तालुका संघर्ष समिती एकजुटीनं पुढं आलेली आहे. त्यामुळं या संदर्भातला ह्या लढा जो आहे, बचाव संघर्ष समितीचा लढा, हा अंतिम स्वरूपाला तेव्हा जाईल जेव्हा राजन पाटलाचा आमदार आम्ही पराभूत करू, तेव्हाच हा लढा जो आहे त्याला खरा अंतिम स्वरूप येईल. आणि त्याच्याकरता मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं आम्हाला मनापासून साथ द्यावी. मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांनी याच्या पाठीशी उभं राहावं. मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं जिथं जिथं न्यायालयीन लढाईमध्ये तुमचं सहकार्य लागेल त्या त्या ठिकाणी सहकार्य करावं. कदाचित आम्हाला त्या ठिकाणी तुमच्या सह्यांची गरज लागेल, कदाचित तुमच्या पत्राची गरज लागेल, तर ते जे काही लागेल त्याच्या वेळे त्या त्या वेळेला तालुका संघर्ष समितीच्या वतीनं जे काही कागद आपल्याकडे येईल तर आपण स्वयंस्फूर्तीनं त्याच्यामध्ये सहभाग नोंदवून जास्तीत जास्त पाठिंबा न्यायालयीन लढाई लढाईला आणि उद्याच्या राजकीय लढाईला सुद्धा आपला मिळावा असं आवाहन या बैठकीच्या निमित्तानं मी आप सर्व मोहोळ तालुक्यातल्या जनतेला करतोय. आणि पत्रकारांच्या संदर्भानं जे काही टीका टिप्पण्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवर होतात तर ते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शिरलेले हे काही विघ्नसंतोषी लोक आहेत. हे असं समजा, आम्ही असं समजतो त्यांना की हे जे आहेत हे विरोधकांनी त्यात घुसवलेले लोक आहेत. त्यामुळं त्या लोकांच्या टीका टिप्पणीमुळं पत्रकारांनी कुठला समज करून घेऊ नये, आम्हाला निदर्शनास आणून द्यावं. दुसऱ्या मिनिटाला अशी लोक त्या ग्रुपमधून बाहेर काढली जातील, त्यांना ब्लॉक केलं जाईल. त्यामुळं जे काही यापूर्वी टिप्पणी झाली असेल त्याच्याबद्दल सर्व संघर्ष समितीच्या वतीनं मगाशी मेंबरनं दिलगिरी व्यक्त केलेलीच आहे. मी आपल्या सर्व संघर्ष समितीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचे हात जोडून आपली माफी मागतो, कारण शेवटी ती ग्रुप आमचा आहे, संघर्ष समितीचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये कुठल्या तरी एका विघ्नसंतोषी माणसानं ह्या लढ्याला कुठेतरी टाचणी मारण्याचं काम केलं असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, हे देखील या ठिकाणी नमूद करतो. धन्यवाद.
मोहोळ.